गारगोटी मौनी विद्यापीठ, गारगोटी येथे आज देशभक्तीच्या भावनांनी भारलेला कार्यक्रम पार पडला. वंदे मातरम या अमर गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरमच्या सामूहिक गायनाने झाली. विद्यापीठातील विद्यार्थी, प्राध्यापक व उपस्थित मान्यवरांनी भारतमातेप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमला. कार्यक्रमात वक्त्यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास, त्यामागचे राष्ट्रप्रेम आणि स्वातंत्र्य लढ्यातील त्याचं महत्त्व यावर प्रकाश टाकला. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेलं हे गीत भारतीयांच्या मनात आजही देशभक्तीचे ज्योत जागवते, असा संदेश देण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य व कविता सादर करून या दिवसाचं औचित्य साधलं. उपस्थितांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि अभिमानाने वंदे मातरमचा जयघोष केला. या प्रसंगी विद्यापीठ प्रशासनाने सांगितले की अशा कार्यक्रमांमुळे तरुण पिढीत देशप्रेम आणि सांस्कृतिक वारशाबद्दल आदरभाव निर्माण होतो. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी भारतमातेला वंदन करत वंदे मातरमचा निनाद केला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.